जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पडळकरवाडी तालुका आटपाडी येथे श्री विठ्ठल बिरुदेव व श्री संत बाळूमामा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे पडळकरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग बदला देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग बदला नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व सेमी पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे पडळकरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका आदत किंग बदला व विंगकरांचा सावकार सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहामधून पाहिला. मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या आदत किंग बदलाने व विंगकरांच्या सावकारने सेमीला सुट्टा निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे विठ्ठल नाना बुतकर यांच्या आदत किंग बदलाच्या व सावकारच्या गाडीला सेमीला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पत्ता गाडी फायनलला देखील खूप सुंदररित्या पाहणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज ज्याप्रमाणे विठ्ठल नाना बुतकर यांच्या आदत किंग बदलाने व विंगकरांच्या सावकारने पब्लिकच्या कडेन पण सुद्धा सुट्टा निकाल घेतला आहे, ते पत्ता विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग बदला व विंगकरांचा सावकार आजच्या ह्या मोजे पडळकरवाडी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.